हिरवेगार डोंगर, नागमोडी रस्ते आणि सुंदर मंदिर. फक्त 1 तासाच्या ड्राईव्हवर आणि तेही फक्त 80 किलोमीटर. पुणे आणि मुंबईच्या गोंगाटापासून दूर, निसर्ग आणि शांततेच्या दुनियेत. चला चला तर मग गगनगिरी महाराजांच्या मठात. एक असं ठिकाण जिथे महान योगी गगनगिरी महाराजांनी तपश्चर्या केली, जिथे मनाला मिळते 100% शांतता, जिथे तुमच्या आत्म्याला ऊर्जित करणारं एक वेगळंच स्पंदन आहे. फक्त 80 किलोमीटर म्हणजे तुम्ही पुण्याहून किंवा मुंबईहून तासाभरातच इथे पोहोचू शकता. पण हा प्रवास म्हणजे नुसताच ड्राईव्ह नाही, तो एक अनुभव आहे. नागमोडी रस्ते, खंडाळाचा सुंदर घाट, घनदाट झाडी आणि मध्येच एखादा धबधबा असा हा प्रवास आहे. हे मंदिर एका धार्मिक स्थळ नाही, तर एक ऊर्जा देणारं केंद्र आहे. इथं आल्यावर तुमचं मन शांत होतं, विचार शुद्ध होतात आणि तुम्ही एका वेगळ्याच आध्यात्मिक अनुभूतीत गुंगून जाता. तुम्ही आता बघू शकता की इथे आश्रमाच्या मठाच्या आणि आश्रमाच्या आतला भाग आहे. इथे तुम्हाला मिळते अन्नदानाची पावती. इथे 20 रुपयामध्ये दररोज जेवण अवेलेबल आहे. तुम्ही इथे अन्नाचा पास घेऊ शकता आणि तिथे ती देणगी म्हणून तुम्हाला 20 रुपये तुमचे स्वीकारले जातात. इथून असेच पुढे गेल्यानंतर मठाचा मेन भाग म्हणजेच मठाचा गाभारा सुरू होतो. इथे आत तुम्ही एंट्री केल्यावर तुम्हाला शांतपणे ध्यान करण्यासाठी, सद्गुरू गगनगिरी महाराजांच्या समोर बसून ध्यान करण्यासाठी ठेवलेली ही प्रशस्त अशी जागा आहे. समोर तुम्ही बघत असाल तर तिथे गगनगिरी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे, ज्याच्या समोर बसून तुम्ही ध्यानधारणा करू शकता. आश्रमाच्या मधोमध वाहणारी ही पाताळगंगा नदी मनाला एक वेगळंच सुख देऊन जाते. अतिशय शांत अशी ही नदी आहे. आणि आत्ता आम्ही गेलो तेव्हा उन्हाळा सुरू असताना सुद्धा या नदीला इतकं पाणी आहे आणि अक्षरशः पाण्यात नदीचा तळही दिसतो. इतकी सुंदर आणि स्वच्छ नदी आहे. पावसाळ्यात तर इथलं वातावरण अतिशय सुंदर असतं. त्यानंतर आपण पुढे निघालो आहोत गगनगिरी महाराजांची समाधी. ही गगनगिरी महाराजांची मेन समाधी. इथे बसून लोक परत ध्यानधारणा करत आहेत. आता इथून पुढे आरतीची वेळ होणार आहे, त्याच्यामुळे लोक इथे आता जमा झालेली आहेत. हा आहे मठाचा प्रशस्त असा मोठाच्या मोठा परिसर आणि हा आहे भक्त निवास. इथे तुम्ही येऊन राहू शकता. इथे तुम्हाला 500 रुपये per person per night राहण्याची सुविधा आहे. आणि रूम अगदी प्रशस्त, खूप मोठ्या आहेत. 4 बेडची एक रूम अवेलेबल आहे आणि तुम्ही व्यवस्थित इथे राहू शकता. इथे औषधोपचार फ्री केले जातात. गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचे आजार वगैरे असे औषध उपचार इथे फ्री केले जातात या भक्तनिवासमध्ये. आता इथून पुढचा प्रवास सुरू होतो तो म्हणजे गुहेकडे जाणारा, जिथे गगनगिरी महाराज ध्यानाला बसायचे ती गुहा. ती खालील मठापासून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर वर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपले चप्पल किंवा सँडल्स, शूज जे काही आहे ते मेन गेटवर काढावे लागतात. तिथून पुढे मठ क्रॉस करून आल्यानंतर, भक्तनिवास क्रॉस करून आल्यानंतर सगळ्यात पहिलं इथे खाली तुम्हाला बघायला मिळेल गगनगिरी महाराजांची पुन्हा एकदा प्रतिमा आहे आणि अतिशय सुंदर अशी प्रतिमा आहे आणि त्याच्या बाजूलाच नवग्रह आहेत. हे सगळ्या नवग्रहांचं दर्शन तुम्हाला इथे होतं. आणि मागे जी घनदाट झाडी तुम्ही बघताय ती झाडी म्हणजे इथे उगवणारं सगळं अन्नधान्य, जेवणासाठी लागणारं जे काही अन्नधान्य आहे किंवा जे काही फळं आहेत, सगळं आहे ते इथे मागेच पिकवलं जातं आणि इथेच मठात वापरलं जातं. त्यामुळे इथे अत्यंत छान असं जेवण बनवलं जातं. आणि ही झाडी खूप मनाला शांतता देणारी आहे. एवढ्या उन्हाळ्यातही एक प्रकारचा गारवा पसरवणारी आहे. खूपच छान वातावरण इथे आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला बघू शकता आपण इथे एक छोटी प्रतिमा आणि शंकर पार्वतीची एक प्रतिमा आहे, ज्याचं दर्शन झाल्यानंतर आपला प्रवास सुरू होतो वर चढायला गुहेकडे. इथे त्यांनी असं पोतं घातलेलं आहे ज्याच्यावरून तुम्ही चालत जाऊ शकता, पण तरीही पायाला चटके बसतातच, कारण का चप्पल आपण मेन गेटवर ठेवलेली आहे. या गेटपासून आपल्याला गुहा दर्शन सुरू होतं. इथून पुढे आता आपण गुहेला जायचा प्रवास करायला लागतो. रस्त्यात बरीच म्हातारी माणसं, बरीच लहान लहान मुलं गुहेत जाताना मी बघितली आणि मला त्यांचं आश्चर्य वाटलं की एवढ्या उन्हातानाचं ते बिना चप्पलचं एवढं ट्रॅव्हल करून आले. हीच ती गुहा जिथे वर गेल्यावर खूप शांत वाटतं. हे खाली बघा, हे मंदिर खाली तिथे आहे आणि आपण इतक्या वर चालत आलेलो आहोत, ते पण चप्पल नाही आणि भर उन्हाचं. त्यामुळे इथे जाताना एकतर सकाळी लवकर जावा किंवा थोडं उशिरा जावा. हे बघा, हे असे रस्ते आहेत ज्याच्यावरून आपण चालत आलेलो आहोत. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे झाडं थोडी वाळलेली आहेत. ही आहे गुहा जिथं गगनगिरी महाराज तप करायचे.
आणि ही थोडं शेवटी शेवटी आल्यानंतर अशा या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवरून तुम्ही परत उतरत जाऊ शकता. पायऱ्या इतक्या गरम झाल्या नव्हत्या, स्टेप्स एवढ्या गरम झाल्या नव्हत्या, पण बाकी सगळं रस्ता खूप तापलेला होता. मी गुहेचं जास्त शूट नाही करू शकले कारण तिथं जास्त शूटिंग करणं अलाउड नव्हतं. पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, आपण खाली तुम्हाला मी मंदिर दाखवलंय. मंदिरापासून जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर वरती ती गुहा आहे जिथे महाराज तपश्चर्या करायचे. मुंबई आणि पुणे दोन्ही शहरांपासून फक्त 1 तासात गगनगिरी महाराज मठ गाठता येतो.
तू घेतो का मागून व्हिडिओ?
लोणावळा स्टेशन तेथून मठाकडे जाणारा रिक्षा, म्हणजे लोणावळा स्टेशन किंवा खोपोली स्टेशन कुठेही तुम्ही उतरलात तर रिक्षाने तुम्ही पटकन मठाला येऊ शकता.
हे बघ, जाता जाता आधी 0.5x वर आहे समजा. 0.5x म्हणजे खूप लांब आणि एकदम ठीक आहे, हळूहळू मी जाते.
त्यामुळे तुम्ही ट्रेननेही लोणावळ्यापर्यंत आरामात पोहोचू शकता. तर अशी होती आपली ही गगनगिरी महाराजांच्या मठाची टूर. मित्रांनो, आपल्या धावपळीच्या जीवनात आपण खूप काही मिळवत असतो, पण स्वतःसाठी एक शांततेचा क्षण मिळतो का? गगनगिरी महाराज मठ ही ती जागा आहे जिथे तुम्हाला खरंच आत्मशांती मिळेल. जर तुम्ही आत्तापर्यंत इथे आला नसाल तर ही ट्रिप तुमच्या यादीत नक्की टाका आणि जर तुम्ही इथे आधी आली असाल तर नक्की तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, म्हणजे मी असे नवीन नवीन व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी मला मोटिवेशन मिळत राहील. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यामुळे मी तुमचे